झालं का चालू?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपेगाव येथील शेतकरी यांना स्ट्रबल मोर हे मशीन दिलेलं आहे. हे आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आपले सय्यद भाई हे आपल्याकडे स्ट्रबल मोर मशीन घेण्यासाठी आले होते. त्यांना आज आपण या मशीनची डिलिव्हरी दिलेली आहे. तर त्यांना कसं वाटलं ते आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. आपल्याला मशीन दिलं हे कसं काय वाटलं?
बरं वाटलं सर, चांगलं.
याचा डेमो वगैरे आपण तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे?
बरं चाललं ते, दगडाचा आवाज येत त्याला.
असं आहे का?
हा.
त्याची कटिंग वगैरे चांगली आली का?
हा.
हा. तर हे आपण हे आपल्याला कशासाठी उपयोगी येणार आहे?
बागात मोसंबीचे आणायचं कटर मशीन.
शेतकरी मित्रांनो, यांचं म्हणणं असं आहे की हे शेतीसाठी मोसंबीच्या बागामध्ये किंवा ऊसामध्ये जे पाचट वगैरे असते हे चुरा करण्यासाठी, याच्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी, आपण जे मोसंबीतलं गवत कापून बाहेर फेकतो, हे आपल्या हे मोसंबीच्या सर्व कामासाठी, म्हणजे गवताची एकदम बारीक अशी कुट्टी करण्यासाठी याचा आपण तुम्हाला लाईव्ह डेमो समोर दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि Baliraja agro industries या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटल. चला तर मित्रांनो, आजच Baliraja agro इंडस्ट्रीजला भेट द्या आणि स्ट्रबल मोर किंवा इतर साहित्य, कडबा कुट्टी, पॉवर विडर, ब्रश कटर सर्व काही आपल्याला या शॉपवरती भेटणार आहे. त्यासाठी Baliraja agro industries, Somthana फाटा, बदनापूर येथे संपर्क करावा. धन्यवाद. करा.
ते आहे ना, ते वापरून फायदा नाही का? वापरलं की.